अहिल्यादेवी होळकर पुरस्कारानं वैशाली धनवडे, नीलम ढाणे सन्मानित. ढाणेवाडी, तालुका कडेगाव इथं अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महिला व बालविकास क्षेत्रामध्ये उत्कृष्ट व उल्लेखनीय कार्य करत असलेल्या गावातील ग्रामपंचायतीकडून वैशाली प्रशांत धनवडे, नीलम श्रीधर ढाणे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. या दोन महिलांना अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीदिनी महिला सन्मान पुरस्कारानं सन्मानित करण्याचे निर्देश महिला व बालविकास विभागानं जिल्हास्तरीय यंत्रणेला दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या निर्देशानुसार व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्या मार्गदर्शन व नेतृत्वात महिला व बालकल्याण विभागाच्या मार्फत ढाणेवाडी ग्रामपंचायतीकडून नियोजन केले होते. महिला व बालविकास क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांच्या समस्या व प्रश्नांबाबत जाणीव, संवेदनशीलता असणाऱ्या, सामाजिक क्षेत्रात सक्रिय सहभागी, बालविवाह प्रतिबंध, लिंगचिकित्सा प्रतिबंध, घरगुती हिंसा प्रतिबंध, महिला सक्षमीकरण, स्वयं महिला स्वयंसहाय्यता बचत गट, आरोग्य साक्षरता, मुलींच्या शिक्षणासाठी पुढाकार यांसारख्या कार्यामध्ये श्री वेताळेश्वर महिला अभिनव उद्योग सहकारी संस्थेच्या माध्यमातून व पुढाकार घेऊन काम केल्याबद्दल वैशाली धनवडे, नीलम ढाणे यांना ग्रामपंचायतकडून ढाणेवाडी गावच्या सरपंच अंजना रामचंद्र माने, ग्रामसेवक ओंकार डामसे, उपसरपंच नवनाथ धनवडे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कारानं गौरवण्यात आले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.